आणि लग्न सोहळ्याच्या दिवसात महाराष्ट्रात मोठी कारवाई करण्यात आली आहे. चंद्रपूर आणि पुण्यात लाखो रुपयाचे बनावट पनीर जप्त करण्यात आले. हे पनीर आरोग्यासाठी खूप घातक आहे. बनावट पनीर म्हणून विकण्यात येणार हा पदार्थ नेमका काय, त्याचा आरोग्यावर काय परिणाम होतो हे जाणून घेऊयात. मार्च ते मे महिन्यात महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात लग्न सोहळे आयोजित केले जातात. अशा वेळी हल्ली लग्नामध्ये पनीर हा जेवणातील मुख्य पदार्थ असतो. मात्र पनीर हल्ली सोन्याच्या किमतीत विकले जाते. चंद्रपुरातील अन्न औषध प्रशासनाच्या पथकाने 1.5 लाख रुपयाचे 472 किलो बनावट पनीर जप्त केले आहे. दोन ठिकाणी केलेल्या या कारवाईत हे पनीर जप्त करण्यात आले. बनावट पनीर म्हणून चीज अनलॉक हा पदार्थ विक्री केला जात आहे. लग्नाचा हंगाम व उन्हाळा बघता पनीरची वाढती मागणी लक्षात घेता हे घोटाळे केले जात आहे. अनलॉक हा पदार्थ आरोग्यास घातक असल्याचे समोर आले आहे. बनावट पनीराने आरोग्यावर होणारे दुष्परिणाम पाहूयात. बनावट पनीर एकदा किंवा दोनदा सेवन केल्यास हगवण, उलट्या आदींचा त्रास संभवतो. तर अशाच प्रकारचे पनीर सातत्याने आहारात सेवन केल्यास कर्करोग व हृदयविकाराचा धोका देखील संभवतो. लहान मुलांच्या शारीरिक वाढीवर रसायनयुक्त आणि बनावट पनीर खाल्ल्याचे दुष्परिणाम संभवतो, असा इशारा तज्ज्ञांनी दिला आहे. बनावट पनीरमध्ये चीज अनलॉक हा पदार्थ पनीरप्रमाणेच असतो. त्याची चव देखील पनीरप्रमाणेच असते. मात्र यात पनीरप्रमाणे पोषक तत्वे नसतात, कारण यात व्हेजिटेबल ऑइलचा वापर केला जातो. यात कोणत्याही प्रकारचा डेअरी प्रोडक्टचा वापर केला जात नाही. चीज किंवा पनीर अनलॉक बनवण्यासाठी vegetable oils, nuts, soya, topic oka fat यासारख्या पदार्थांचा वापर केला जातो. चीज अनलॉक दुधापासून बनत नाही. शुद्ध पनीरमध्ये असलेले पोषक तत्वाची कमी या चीज अनलॉकमध्ये असते. त्याची चव देखील पनीरप्रमाणे नसते. फक्त पनीरसारखा दिसणारा हा पदार्थ म्हणून त्याची बनावट पनीर म्हणून विकली जात आहे. हे पनीर आरोग्यास खूप नुकसानदायक असते. आपण असली पनीर कसे ओळखावे ते पाहूया. एका तव्यावर पनीर टाकून गरम करा. असली असेल तर तो हलका सोनेरी रंगाचा होईल. जर पनीर नकली असेल तर विरघळून जाऊन तुटून जाईल. पनीराची असली किंवा नकली हे पाहण्यासाठी आपण तूर डाळ घेऊन त्याला एका भांड्यात घेऊन पनीर टाका आणि ते उकळा. 10 मिनिटांनी थंड पाण्यात टाकून ठेवा. 10 मिनिटांनी तूर डाळ टाका. जर पाण्याचा रंग लाल होत असेल तर समजा पनीर नकली आहे. जर पाण्याचा रंग बदलला नाही तर ते शुद्ध पनीर आहे असे समजावे. तर आपण पनीर घेताना किंवा घरी आणल्यानंतर आपण ही काळजी घ्या किंवा शक्यतो पनीर खाऊच नका, नाहीतर आपल्या आरोग्यावर हानिकारक परिणाम होऊ शकतील. आपण आपल्या आरोग्याची काळजी घ्या.